नमस्कार, मी अमेय पाठक आणि लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष सध्या लागून आहे ते छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद मतदारसंघाकडे. यावेळी या मतदारसंघामध्ये कदाचित पंचरंगी लढत पाहायला मिळू शकते. मुख्य लढत जी पाहायला मिळू शकते ती आहे महाविकास आघाडी, महायुती आणि एम आय एममध्ये. मात्र यातच वंचित फॅक्टर तसेच अपक्ष असलेले विनोद पाटील सुद्धा जे आहेत हे ॲक्टिव्ह रोल प्ले करताना आपल्याला बघायला मिळू शकतात. त्याचबरोबर जरांगे पाटलांचं शेजारच्याच जिल्ह्यातून सुरू झालेलं आंदोलन, त्याचा असलेला या मतदारसंघातला प्रभाव आणि नागरिकांची याबद्दल असलेली मतं, या सगळ्यांचं जे आहे सार या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळू शकतो. एकीकडं महायुतीमध्ये जागेचा तिढा कायम आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गटात रस्सीखेच सुरू आहे. दोन्ही गटांनी आपापले रिपोर्ट्स आपापल्या पक्षश्रेष्ठींकडे सादर केलेले आहेत, तर अनेक सर्वेंचे रिपोर्टसुद्धा देण्यात आलेत. शिंदे गटानं ही निवडणूक प्रतिष्ठेची मानलेली आहे, कारण एकेकाळी शिवसेनेचा हा बालेकिल्ला होता. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी अनेक वेळा सभा घेऊन इथल्या लोकांची मनं जिंकली आणि इथून अनेक वेळा शिवसेनेला शिवसेनेचा खासदार लोकसभेवरती निवडून गेला. ही झाली शिंदे गटाची बाजू. तर दुसरीकडं भाजप मागच्या निवडणुकीपासूनच या मतदारसंघामध्ये जोमानं तयारीला लागलेला आहे. जे रिपोर्ट्स आणि जे सर्व्हे भाजपकडं आहेत ते शिवसेनेकडं नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. तर काय नेमके हे रिपोर्ट्स आहेत? तर झालं असं की भाजपकडून डॉक्टर कराड आणि अतुल सावे यांना संभाव्य उमेदवार म्हणून गेल्या तीन चार वर्षांपासून प्रोजेक्ट करण्यात आलं होतं. केंद्रीय मंत्री, अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड हे कुठे ना कुठेतरी मंत्रिपद मिळाल्यानंतर कामाला सुद्धा लागलेले आपल्याला बघायला मिळाले लोकसभेच्या अनुषंगाने. तर अनेक सर्वे रिपोर्ट्स त्या अनुषंगाने यांनी तयार केले. अगदी बूथ प्रमुखापर्यंत बांधणी केली. अकराशे बूथ प्रमुख भाजपने तयार केले. हीच आकडेवारी जेव्हा शिवसेनेला विचारण्यात आली तेव्हा शिवसेनेकडं, शिवसेना शिंदे गटाकडं अशा पद्धतीचं कुठलेही टेक्निकल फिगर्स नव्हते आणि इथंच शिंदे गटानं कुठं ना कुठेतरी कच खाल्लेला या मतदारसंघाच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळतोय. मात्र अजूनही शिंदे गटाचा दावा कायम आहे. भाजपनी आपल्या दिल्लीच्या पक्षश्रेष्ठींपर्यंत सर्व रिपोर्ट्स, आपली मागणी लावून धरलेली आहे. त्यामुळं नेमकं काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर महाविकास आघाडीचं जर बघितलं तर नेमकी चंद्रकांत खैरेंना उमेदवारी मिळणार की अंबादास दानवेंना मिळणार हा मोठा प्रश्न होता. त्यातच अंबादास दानवेंनी मी अजूनपर्यंत उमेदवारीवर दावा सोडलेला नाही असं वक्तव्य अनेक वेळा केलं. त्यामुळे मातोश्रीसमोर गुगली पडलेली आपल्याला बघायला मिळाली. चंद्रकांत खैरे यावरती काय स्टँड घेतात हे बघणं महत्त्वाचं होतं. मात्र चंद्रकांत खैरेंनी अत्यंत संयमी भूमिका घेतली. कुठेही अंबादास दानवेंच्या किंवा मातोश्रीच्या विरोधात ते बोललेले नाही. आणि हीच एक मोठी बाजू मानली जाते की उद्धव ठाक ठाकरे थेट खैरेंच्या पाठीशी उभे राहिले आणि खैरेंच्या गळ्यात इथल्या उमेदवारीची माळ पडली.
तर आता विषय असा आहे की चंद्रकांत खैरेंना इतकी थेटपणे उमेदवार दी उमेदवारी दिली, विरोधी पक्ष नेते असलेले, मराठा समाजाचे असलेले, गेल्या काही वर्षात आपला प्रभाव जिल्हाप्रमुख पस पदापासून ते विधान परिषद सदस्य आणि त्यानंतर विरोधी पक्षनेते असं सगळं वाढवलेलं असताना सुद्धा खैरेंना थेट तिकीट कसं मिळालं? तर यामागे आपण थोडंसं मागे जर जाऊन बघितलं तर प्रियंका चतुर्वेदी यांना जे जेव्हा राज्यसभेची उमेदवारी मिळाली होती आणि राज्यसभेवर त्या जाणार होत्या त्यावेळी खऱ्या अर्थानं चार टर्म संभाजीनगरमधून खासदार राहिलेले खैरे यांना ती जागा मिळते की काय असं वाटत होतं. मात्र पक्षात अनेक हालचाली होत असताना, खैरे नाराज असताना प्रियंका चतुर्वेदींना राज्यसभेची जागा मिळाली आणि खैरेंनी तेव्हाही संयमी भूमिका घेतली. अगदी माध्यमांसमोर त्यांच्या डोळ्यातून अश्रू तरळले, मात्र मातोश्रीबाबतचं त्यांचं प्रेम आणि त्यांचा जिव्हाळा किंवा मातोश्रीचा त्यांना असलेल्या आशीर्वादाबाबतची त्यांची भूमिका ही मात्र तेव्हाही कायम पाहायला मिळाली. त्यानंतर शिंदे गटानं जे आहे हे बंड केलं. या बंडाच्या वेळी सुद्धा खैरे सुद्धा तिकडे जातात की काय किंवा खैरेंचा यावर काही प्रभाव होतो की काय अशा अनेक चर्चा रंगल्या होत्या. मात्र खैरेंनी त्या उलट पक्षावरती, उद्धव ठाकरेंवरती आणखी जास्त विश्वास दाखवला आणि आणखी जोमाला कामाला लागले. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या गटातून शिंदे गटात जाणाऱ्यांचं प्रमाण जे आहे हे थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा कुठे ना कुठेतरी चंद्रकांत खैरेंनी केला. एक गळती उद्धव सेनेतली त्यांनी थांबवली आणि ह्याचाच परिणाम म्हणून त्यांना मिळेल मिळालेली ही उमेदवारी आपल्याला बघायला मिळते. महाविकास आघाडीचं हे चित्र आहे. महायुतीचं आपण चित्र बघितलं. आता येऊया वंचित फॅक्टरकडं. वंचित बहुजन आघाडीनं अनेक वेळा या शहरातून नगरसेवक राहिलेले, काँग्रेस, राष्ट्रवादी, अपक्ष असा प्रवास केलेले अफसर खान यांना उमेदवारी दिलेली आहे. अफसर खान यांचं मुस्लिम समाजात मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव आहे. तर ज्या एरियात ते काम करतात, ज्या एरियातून ते नगरसेवक म्हणून निवडून गेलेले आहेत, तिथं दलित मतदान किंवा तिथून दलित मतदानाचा प्रभावही मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना आपल्याला बघायला मिळतो. हे दोन फॅक्टर्स वंचितसाठी प्लस आहेत. तर हेच फॅक्टर्स आता एम आय एमसाठी डोकेदुखी ठरू शकतात. म्हणजे इम्तियाज जलील यांना वाटतं तेवढी ही निवडणूक जी आहे ही त्यांच्यासाठी सोपी नाही आहे, कारण त्यांच्यासाठी सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ते वंचित बहुजन आघाडीचं. कारण अफसर खान हे सुद्धा मुस्लिम उमेदवार आहेत, त्यांचंसुद्धा त्या प्रमाणामध्ये जर बघितलं तर सामाजिक कार्य असो किंवा मग नगरसेवक अनेक वेळा ते राहिलेले आहेत, समाजातलं त्यांचं नाव असो, हे आहे. त्यामुळे मतांचं विभाजन होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि याचा फटका एम आय एमला बसू शकतो. तर अशा पद्धतीने औरंगाबादमधली तिरंगी आणि संभाव्य पंचरंगी निवडणुकीचा आपण थोडक्यात अनालिसिस बघितलेलं आहे. आता आपण येऊया दोन अपक्षांकडं जे मोठ्या प्रमाणामध्ये मतविभागणी करू शकतात किंवा जो ज्याचा फटका जो आहे हा भाजप किंवा शिवसेना ठाकरे गटालाही बसू शकतो. तर ते दोघं जण आहेत विनोद पाटील मराठा आरक्षण याचिकाकर्ते आणि दुसरे कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव. या दोघांनी सुद्धा आम्ही उमेदवारी लढणारच, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून आम्ही सुद्धा निवडणूक लढणार असं जाहीर केलेलं आहे. तर विनोद पाटलांनी एक दरवाजा आणखी उघडा ठेवलेला आहे की जर महायुतीची ऑफर आली किंवा शिंदे शिवसेना शिंदे गटाकडून ऑफर आली तर मी सुद्धा लढवू शकतो. आता या सगळ्यामध्ये नेमका कोणाचा कोणाचं प्राबल्य कोणासाठी डोकेदुखी ठरतं आणि कोणाचे मायनस पॉईंट कोणासाठी प्लस पॉईंट ठरतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याहूनही महत्त्वाचं असं आहे की शिवसेना शिंदे गटाकडून अद्यापपर्यंत या जागेचा दावा सोडण्यात आलेला नाही आहे. एकीकडं नाशिकमध्ये हेमंत गोडसेसुद्धा मी शिवसेनेकडूनच लढणार अशा पद्धतीनं दंड थोपटतायत, तर दुसरीकडं संजय शिरसाटांनी शिवसेनेच ही शिवसेनेचीच ही जागा आहे अशा पद्धतीनं आपला दावा लावून धरलेला आहे. रोज पत्रकार परिषदेतून ते सांगतायत की ही आमच्यासाठी प्रतिष्ठेची निवडणूक आहे आणि शिंदे गट कदापिही ही जागा भाजपकडे जाऊ देणार नाही. तर भाजपचे स्थानिक नेते, भाजपचे स्थानिक ॲक्टिव्ह असलेले सगळे मंडळी, नेते मंडळी आणि इच्छुक उमेदवार यांनी थेट दिल्लीपर्यंत गळ घातलेली आहे. आता ज्या पद्धतीनं हिंगोली आणि वाशिम यवतमाळमध्ये शिंदे गटाला कुठे ना कुठेतरी काहीतरी पॅचअप करावं लागलं, तशाच पद्धतीनं संभाजीनगरच्या जागेवरही कॉम्प्रोमाइज शिंदे गट करतो का? भाजपला ही जागा मिळण्यात भाजपला यश येतं का? तसंच ही पंचरंगी निवडणूक यावेळेस नेमकी कशा पद्धतीनं मतदार याकडे बघतात? शहरातील पाण्याच्या समस्या असो, जलवाहिनीच्या समस्या असो, शहराला एल पी जी पुरवठ्याचं दाखवलेलं स्वप्न असो, शहरातील रस्ते असो, जिल्ह्याचा विकास असो, या सगळ्या बाबी एकीकडे आहेत. त्यामुळे मतदार राजा आता कुणाला कौल देतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याबाबत आणखी चर्चा पुढच्या भागात करणारच आहोत. सध्या मात्र नमस्कार.